दिवसभर त्या बातम्या चालल्या माध्यमामध्ये. आज त्यावर संजय राऊत बोलले की शिंदे हे काँग्रेसमध्ये यापूर्वी येणार होते, अहमद पटेलांशी त्यांची पहाटीला चर्चा झाल्यात आणि आता अहमद पटेल नाहीत, मात्र पृथ्वीराज चव्हाणांना हे माहीत आहे. यावर वडेट्टीवारांनी म्हटलं की कधी कोणी कोणता राजकीय क्षेत्रामध्ये दुश्मनही नसतो आणि दोस्तही नसतो. कसं बघता यावर?
बघा, मला काल होळीचा दिवस होता, धुळीवंदनीचा दिवस होता आणि या सणाचं एक सगळ्यात महत्त्व जे आहे आमच्या संस्कृतीमध्ये की आपसातले सगळे मतभेद विसरून आम्ही सगळ्यांनी या राज्याच्या प्रत्येक लोकांना न्याय मिळवून दिला पाहिजे जे राज्यकर्ते आहोत ते. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामधल्या ज्या काही राजकीय घडामोडी आता आपल्या चाललेल्या आहेत आणि म्हणून मी त्याला सुरुवातीलाच एक म्हटलं की होली हे बुरा न मानो असं म्हणून त्या विषयाला गमतीमध्ये घेतलेलं आहे. काही लोक सिरियस घेत असतील तर त्यांनी सिरियस राहावं, म्हणजे सगळ्या.